नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai Tak. आता जवळजवळ निकाल स्पष्ट झालेले आहेत, दुपारचे बारा वाजता आहेत आणि आता जर आपण बघितलं तर महायुती ही दोनशे वीस जागांवर आघाडीवर आहे, तर मविआ अवघ्या चोपन्न जागावर जागांवर आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि maharashtra मध्ये भाजप हा सर्वाधिक मोठा पक्ष झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. भाजपला तब्बल एकशे चोवीस जागा मिळालेल्या आहेत, काँग्रेसला एकवीस जागा, तर शिवसेनेला सत्तावन्न जागा मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. शिवसेना युबीटीला आपण अठरा जागा मिळाल्याचं पाहायला मिळतोय, राष्ट्रवादी काँग्रेसला पस्तीस, शिव राष्ट्रवादी एसपीला आपण तेरा जागा म्हणतोय, तर मनसेला अजून एकही जागा मिळालेली नाहीये. इतर हे वीस जागांवर आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पण इंटरेस्टिंगली बारामती मतदारसंघ हा महत्वाचा मतदारसंघ होता आणि त्याच्यावर फोकस करणं हे अत्यंत गरजेचं होतं, कारण बारामतीमध्ये बारामतीचा डॉन कोण, बारामती ही कोणाची, हे सगळं या निकालावरनं ठरणार होतं. आणि बारामतीमध्ये नेमकं काय घडलेलं आहे हे सगळे अपडेट्स आपल्याला जाणून घ्यायचे. माझ्यासोबत माझी सहकारी पूजा सुद्धा आहे, त्याच्याकडनं आपण सगळे अपडेट्स घेणार आहोत. पहिल्या फेरीपासून आठव्या फेरीपर्यंत नेमकं कसे कल राहिलेले आहेत आणि आता नेमकं तिथलं चित्र काय आहे हे सगळं समजून घ्यायचंय. त्याचबरोबर ग्राउंडवर नेमकं काय घडलं होतं, शरद पवारांचं कुठे काय चुकलं किंवा काय राहिलं, अजित पवारांनी प्लॅनिंग कसं केलं, हे सगळं समजून घ्यायचंय. सुरुवात करूयात, परंतु सुरुवातीला आपण ही सगळी टॅली आहे ती एकदा बघूयात. महायुतीला दोनशे वीस जागा मिळालेल्या आहेत, तर मविआला चोपन्न जागा मिळालेल्या आहेत. इतर हे चौदा जागांवर आता सध्या आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. जसं मी सुरुवातीला म्हटलं की भाजप सर्वाधिक जागा घेऊन हा मोठा पक्ष ठरलेला आहे. एकशे चोवीस जागा भाजपच्या आहेत, काँग्रेसच्या अवघ्या एकवीस जागा आहेत, शिवसेनेच्या एकनाथ शिंदेच्या सत्तावन्न जागा आहेत, शिवसेना युबीटीच्या अठरा जागा आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची पस्तीस जागा आहेत, शिव राष्ट्रवादी एसपी तेरा जागा आणि इतर हे वीस जागांवर आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पूजा, नेमकं बारामतीमध्ये चित्र काय आहे? Ajit Pawar जवळजवळ आता तीस ते अडतीस हजारांच्या मतांनी लीडवर आहेत. नेमकं काय घडतंय, नेमकं काय चित्र आहे?
जसं तू सुरुवातीला बोललास राहुल की बारामतीमध्ये दादा कोण खरा याचीच ही लढाई होती, कारण दोन्ही पवारांसाठी बारामतीची लढाई ही प्रतिष्ठेची होती. आणि सगळ्यात पहिल्यांदा तर कुणाचं काय चुकलं हे आपण नंतर बोलूयातच, पण सगळ्यात पहिल्यांदा ज्या फेऱ्या झालेल्या आहेत आतापर्यंत तिथे कशा प्रकारचे आतापर्यंतचे रिझल्ट लागलेले आहेत, काय आकडेवारी समोर आलेली आहे पहिल्या फेरीपासून, ते सगळ्यात पहिल्यांदा तर आपण जाणून घेऊयात. तर पहिल्या फेरीपासूनच अजित दादा आपल्याला इथे लीडवर पाहायला मिळतात, अजित दादा आघाडीवर पाहायला मिळत होते. जर आपण पहिल्या फेरीत बघितलं तर नऊ हजार दोनशे एक्क्याण्णव मतं अजित पवारांना मिळाली होती, तर युगेंद्र पवारांना पाच हजार सहाशे अडुसष्ट मतं मिळाली होती. पहिल्या फेरीमध्ये अजितदादांनी तीन हजार सहाशे तेवीस मतांचं लीड घेतलं होतं. तर दुसरीकडे आपण बघितलं तर अजित पवारांना दुसऱ्या फेरीमध्ये आठ हजार पाचशे अठ्ठेचाळीस मतं मिळाली होती, तर युगेंद्र पवारांना पाच हजार एकशे शहाण्णव इतकी मतं मिळाली होती. दुसऱ्या फेरीमध्ये सुद्धा अजित पवारांनी तीन हजारांच्या वरती लीड घेतलं होतं. तर तिकडे तिसऱ्या फेरीमध्ये सुद्धा तिसरी, चौथी, एकूणच आपण जर पहिल्या सहा फेऱ्या बघितल्या तर अजित पवार तिथे मोठ्या फरकाने म्हणजे जवळजवळ तीन हजारांपेक्षा जास्त फरकाने लीडवर होते. आणि जर आपण अखेरची फेरी बघितली, जर आपण शेवटची फेरी बघितली, ते जे दाखवले आपल्याकडे, जे आपल्या प्रतिनिधीने जे अपडेट पाठवलेले आहे, बारामतीच्या आठव्या फेरीमध्ये अजित पवारांनी तब्बल अडतीस हजार चाळीस मतांनी लीड घेतलेला आहे. राहुल, एकूणच जर आपण बघितलं तर कुठेतरी असं वाटत होतं की दोन्ही पवारांसाठी म्हणजे अजित पवार असतील किंवा युगेंद्र पवारांसाठी, दोघांसाठी अटीतटीचा हा सामना आपल्याला पाहायला मिळेल, कारण एकूणच लोकसभेनंतर जे वातावरण तयार झालेलं होतं ते सगळं पाहता. पण जसे जसे रिझल्ट यायला लागले, जशी जशी आकडेवारी समोर यायला लागली, तशी तशी युगेंद्र पवार आपल्याला कुठे कुठे कुठेतरी आकड्यांच्या बाबतीत आणि लीडच्या बाबतीमध्ये अजित पवार पुढे जाताना दिसले आणि युगेंद्र पवार पिछाडीवर जाताना दिसले. आणि एकूणच रिझल्ट हा क्लिअर आपल्याला दिसतोय की अजित पवार बारामतीचं मैदान आता मारू शकतात. जरी रिझल्ट आलेला नाहीये तरी जे सात फेऱ्यांचे आपण निकाल पाहतोय ते पाहता अजित पवार बारामतीचं मैदान मारू शकतात, हेच चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
निश्चित. आणि जसं अजित पवारांनी म्हटलं होतं की लोकसभेला तुम्ही सुप्रिया सुळेंना संधी दिली, साहेबांचं ऐकलं, तसं विधानसभेला माझं ऐका आणि मला इथे निवडून द्या, मी तुमची अनेक विकास कामं केलेली आणि त्या जोरावर मी मतं मागतोय आणि त्या जोरावर ही निवडणूक होऊ द्या, असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. भावनिक आवाहन कुणी केलं तरी त्याला तुम्ही बळी पडू नका, मी इथे विकास कामं केलेली आहेत, नवखा माणूस इतकी विकास कामं करू शकणार नाही, असं सुद्धा अजित पवारांनी सांगितलं होतं. त्यामुळे अजित पवारांसाठी ही प्रतिष्ठेची लढाई होती, त्याचबरोबर शरद पवारांसाठी सुद्धा प्रतिष्ठेची लढाई होती. पण इंटरेस्टिंगली पूजा, शरद पवारांनी अनेक सभांमध्ये पाडा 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 असं म्हटलं होतं, पण बारामतीच्या सभेमध्ये ते असं कुठेही म्हटलेले नव्हते.
हो, बारामती.
त्यामुळे बारामतीमधली निवडणूक ही अत्यंत चुरशीची होती आणि त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. आपले प्रतिनिधी वसंत मोरे सुद्धा आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि ग्राउंड रियालिटी नेमकी काय आहे ती सुद्धा समजून घेणार आहोत. वसंतजी, स्वागत आहे तुमचं Mumbai Tak मध्ये. काय सध्या ग्राउंडवर परिस्थिती तुम्हाला वाटते आहे? आता अजित पवार जसं आपण म्हटलेलं आहे नुसतं घासून नाही तर मोठ्या फरकाने जिंकून येत आहेत, पण मागच्या वेळेसचा लीड ते आता लीड मोडू शकतील का आणि जो मागच्या वेळेस लाखभराचा लीड मिळाला होता तो लीड त्यांना मिळू शकेल का?
सध्या बारामतीमध्ये सध्या जल्लोष पाहायला मिळतोय.
यांचा आता पराभव, युगेंद्र पवार यांचा पराभव निश्चित मानला जातोय आणि अजित पवार जवळपास आठव्या फेरी अखेर चाळीस हजारांपेक्षा जास्त लीड घेऊन पुढे आहेत आणि त्यामुळं बारामतीमध्ये एकूणच जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय. वेगवेगळ्या भागामध्ये मिठाई वाटप सुरू आहे. महिला ज्या आहेत त्या झिम्मा फुगडी खेळून आपला आनंद व्यक्त करत आहेत. खरं तर महिलांनी आता प्रतिक्रिया देताना सांगितलेले की लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या अजितदादांच्या पाठीमागं आहेत आणि अजितदादा हेच विकास पुरुष आहेत, त्यामुळे विकास पुरुषाच्या मागं उभं राहणं बारामती पसंत केलेला आहे. आज एकूणच हा निवडणुकीचा जर ट्रेंड पाहिला आपण तर एक भावनिकतेचा मुद्दा पुढे आणला जात होता आणि अजित पवारांकडून मात्र विकास कामांचं जी आकडेवारी आहे ती सातत्याने समोर मांडली जाते होती. जसं आता तुम्ही म्हणालात तसं बारामतीमध्ये फक्त अजितदादाच विकास करू शकतात, नौका उमेदवार या संदर्भात विकास करू शकणार नाही असं सातत्याने सांगितलं जातं अजित पवार गटाकडून. आणि त्यातही शरद पवार जरी युगेंद्र पवारांच्या पाठीमागे असले तरी युगेंद्र पवारांसाठी प्रचार सभा ज्या आहेत त्या शरद पवारांनी घेतलेल्या नव्हत्या. सुरुवातीला अगदी दिवाळीनंतर चार ग्रामीण भागामध्ये सभा सोडल्या तर बारामतीत युगेंद्र पवार यांच्या प्रचारासाठी कोणताही पवार परिवारातला सुप्रिया सुळे असतील किंवा रोहित पवार असतील किंवा आणखी कोणीही असेल ते पवार परिवारातले अन्य सदस्य फिरकलेले होते. श्रीनिवास पवार असतील किंवा शर्मिला पवार असतील यांच्याच प्रचारावर ही मदार होती. शेवटच्या सभा जे आहे ते पवार साहेबांनी घेतली. मात्र या सभेत सुद्धा इतर ठिकाणी जसं थेट आव्हान दिलं होतं उमेदवारांना की पाडा पाडा पाडा, मात्र बारामतीत अजित पवारांवर टीका करणं देखील शरद पवारांनी टाळलेलं होतं आणि त्याचाच परिणाम म्हणून बारामतीकरांनी एक वेगळा संदेश घेतला की अजितदादांच्या संदर्भात शरद पवार इथं बोललेले नाहीत, म्हणजे अजित पवारांना शरद पवारांचं छुपं समर्थन आहे आणि त्यामुळं बारामतीचा विकास पुरुष म्हणून ज्यांची ओळख आहे अजितदादांची, त्या अजितदादा जवळपास एक लाखांच्या फरकानं विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला जातोय.
निश्चित.
राहुल,
आता मगाशी जसं तुम्ही म्हणालात की विकास मुद्द्यांवर त्यांनी फोकस केला होता, जी प्रचार फेऱ्या राहिलेल्या आहेत किंवा बारामतीमधला प्रचार राहिलेला आहे, अजित पवार हे फारसे बारामतीमधनं बाहेर पडलेले आपल्याला पाहायला मिळाले नाही. छोट्या छोट्या त्यांनी सभा घेतल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. एका दिवसाला ते अनेक सभा घेतल्या, अनेक छोट्या मोठ्या गावांमध्ये गेले. नेहमीचा प्रचार आणि या वर्षीचा प्रचार काय फरक जाणवला तुम्हाला आणि त्याचा कसा फायदा आता अजित पवारांना इथे होताना दिसतोय?
खरं तर पाठीमागच्या अनेक निवडणुकांमध्ये शरद पवार किंवा अजित पवार जे असतील ते प्रचाराचा नारळ फोडायला कन्हेरी या गावी यायचे आणि त्यानंतर थेट जे आहे ते सांगता सभेला बारामतीत उपस्थित असायचे. मात्र यंदा तशी परिस्थिती नव्हती. अजितदादा सातत्यानं बारामती मतदारसंघामध्ये येत होते. दिवसभरात राज्यभरातला प्रवास प्रचार सभा संपून ते दिवसा सकाळी मात्र बारामतीमध्ये हजर असायचे आणि बारामतीत सकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत ते वेगवेगळ्या भागांमध्ये जात होते, कोपरा सभा घेत होते, कोपरा सभांमधून लोकांना मार्गदर्शन करत होते आणि त्यानंतर ते पुन्हा हेलिकॉप्टरनं राज्यभर प्रवासासाठी प्रचार सभांसाठी जात होते. मात्र यावेळी निवडणुकीमध्ये हा ट्रेंड पाहायला मिळाला की लोकसभेमध्ये अजितदादांच्या उमेदवाराचा दारुण पराभव झालेला होता आणि तो ट्रेंड पुन्हा बारामतीकरांनी विधानसभेत देखील चालवू नये यासाठी अजितदादा पुरेपूर काळजी घेताना दिसले. विशेषतः लोकप्रतिनिधी, इथले स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यावर प्रचंड नाराजी होती मतदारांची आणि ती मतदारांची नाराजी या निवडणुकीमध्ये जाणवू नये, गरज भासू नये त्याची, यासाठी अजितदादा प्रत्येक गावागावात जाऊन मतदारांना आवाहन करत होते की माझ्यासोबतची लोक जे आहेत त्यांच्यावर नाराज असाल तर ती नाराजी माझ्यावर काढू नका, या विधानसभेत थेट मला फटका बसणार आहे. आणि त्यामुळं अजितदादा जे आहेत ते सातत्य सातत्यानं ग्रामीण भागामध्ये जात होते. गावागावांचा अजेंडा जो आहे तो अजितदादांनी या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये काढलेला होता. गावात झालेल्या विकास कामांची आकडेवारी अजितदादा सातत्यानं लोकांसमोर मांडत होते. याशिवाय प्रस्तावित जी कामं आहेत त्याला निधी मीच देऊ शकतो, मीच मंजुरी करू शकतो, असं देखील अजितदादा सांगत होते.
वसंतजी, तुम्ही आमच्यासोबत राहा, तुझ्याकडे अपडेट आहे, अपडेट आपण घेऊयात आणि त्यानंतर आपण तुमच्याकडे पुन्हा एकदा येऊयात. तुम्ही आमच्यासोबत राहा. एक अपडेट आहे पूजाकडे, काय अपडेट आहे नेमकी पूजा?
अजित पवारांनी एक ट्विट केलेला आहे, Maharashtra chooses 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 pink, म्हणजेच maharashtraने गुलाबी रंग निवडलेला आहे असं अजित पवार म्हणतायत. आपण जर बघितलं तर राहुल, लोकसभेच्या पराभवानंतर दादांचा बदललेला लुक जो आपण सगळ्यांच्याच केंद्रस्थानी होता आणि त्यानंतर या लुक सोबतच अजितदादांचा सूर सुद्धा आपल्याला नरमलेला पाहायला मिळाला होता. कुठल्याही सभेमध्ये अजितदादांचं पिंक जॅकेट आपण सगळ्यांनीच बघितलेलं आहे आणि तेच ट्विट अजितदादांनी केलं केलेलं आहे की maharashtraने गुलाबी रंग निवडलेला आहे.
निश्चित दादांनी गुलाबी रंग निवडलेला आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं. त्यामुळेच दादांनी एक मोठ्या प्रमाणात लाडकी बहीण सारखी योजना ही घराघरामध्ये पोहोचवायचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्यांनी अनेक ठिकाणी सभा घेतल्या, त्या सभांमधनं कशा पद्धतीनं मी विकास पुरुष हे सांगायचा प्रयत्न केला. पुन्हा एकदा वसंत यांच्याकडे जाऊयात.
एक मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की जसं तू बोललास की अजितदादांनी आंबेगावची सभा असेल किंवा हसन मुश्रीफांच्या इकडे जेव्हा ते गेले होते तेव्हा अजितदादांनी पाडा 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 असं म्हटलं होतं या सभांमध्ये, पण बारामतीमध्ये त्यांनी असं म्हटलं नाही. मग शरद पवारांच्या मनामध्ये सुद्धा कुठेतरी हे होतं का अजितदादा बारामतीमधून निवडून आले पाहिजेत? काय काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच बारामतीमध्ये अजितदादांना थेट आव्हान जे आहे शरद पवारांनी टाळलेलं होतं. इतर ठिकाणी थेट उमेदवारांना आव्हान देत त्यांना पाडा असं मतदारांना आव्हान केलेलं होतं, मात्र बारामतीत तशा प्रकारचं आव्हान निश्चितपणे केलेलं नव्हतं. आम्ही जिथल्या राजकीय तज्ञांशी बोलण्याचा प्रयत्न केला त्यावेळी त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की थेट पवारांना अजित पवारांना जर आव्हान दिलं असतं तर त्याचा बारामतीकरांनी उलटा अर्थ घेतला असता. कदाचित लोकसभेला जसं चंद्रकांत पाटील बारामतीमध्ये येऊन म्हटले होते की आम्हाला पवारांचा पराभव करायचा आहे, त्याचा उलटा परिणाम जाणवला, कारण लोकसभेत भरभरून मतं जी आहेत ती सुप्रिया सुळे यांना मिळालेली होती. तसा परिणाम कदाचित जाणवू नये. थेट अजित पवारांना जर आव्हान दिलं तर बारामतीतली जनता जी आहे ती आणखी काहीतरी वेगळं करू शकते असं कदाचित पवारांना वाटलं असावं असं राजकीय तज्ञांनी सांगितलेलं होतं इथल्या. त्यामुळे कदाचित शरद पवारांनी थेट अजित पवारांना टार्गेट करणं टाळलं असेल असं एक म्हटलं जात आहे. दुसरी गोष्ट, जर अजित पवारांचं बारामतीमध्ये एवढं काम आहे, जवळपास नऊ हजार कोटी रुपयांची विकास कामं बारामतीत गेल्या अडीच वर्षात त्यांनी आणलेले आहेत, तर साहजिकच आहे बारामतीकर त्यांना पसंती देणार. मात्र युगेंद्र पवार जे जे आहेत ते उमेदवार नौके होते. शरद पवारांच्या फक्त भक्कम पाठिंब्याच्या जोरावर ते निवडणूक लढले होते, मात्र त्यांच्या पाठीमागं एवढा मोठा जसा अजित पवारांच्या पाठीमागं कार्यकर्त्यांचा एक कार्यकर्त्यांची फळी आहे तशी कार्यकर्त्यांची फळी जी आहे ती युगेंद्र पवारांच्या मागे निश्चित नाही. शरद पवारांनी जसं सांगितलं तीस वर्ष मी सांभाळलेलं आहे सत्ता बारामतीतली, युगेंद्र जयला अजितदादांना तीस वर्ष आणि आता युगेंद्रला संधी द्या असं देखील म्हटलं होतं. मात्र अजितदादा त्यावर ठामपणे सांगत होते की अजून दहा वर्ष सत्ता सांभाळायला, इथलं बारामतीचं प्रतिनिधित्व करायला मी सक्षम आहे.
पण सुरुवातीला जसं आपण बघत होतो की लोकसभेनंतर ज्याप्रमाणे अजितदादा बोलत होते की मला बारामतीमध्ये रस राहिलेला नाहीये, किंवा अजितदादा असं बोलायचे की जय पवारांना वाटेल किंवा कुणालाही वाटेल तर मी उमेदवारी द्यायला तयार आहे, मी सात ते आठ वेळा इथून निवडून आलेलो आहे.
राहुल,
तेव्हा कुठेतरी दादांना ही भीती होती का? कारण नंतर नंतर दादांचा कॉन्फिडन्स वाढत गेला, पण आपण जसं की सुरुवातीला ज्या बातम्या पेरल्या गेल्या की दादांना बारामतीमध्ये रस राहिलेला नाहीये, दादांना बारामती लढवायची नाहीये, त्याच्यामुळे जी सहानुभूती शरद पवारांना लोकसभेमध्ये मिळाली होती, ज्याचा फायदा शरद पवारांना लोकसभेमध्ये झाला होता, तीच सहानुभूती अजित पवारांनी कुठेतरी मला बारामती लढवायची नाहीये असं बोलून एक क्रिएट करायचा प्रयत्न केला का या विधानसभा निवडणुकीमध्ये, आणि त्याचा फायदा अजित पवारांना झाला का? कारण ज्याप्रमाणे दादांचा आपल्याला सुरुवातीला नरमलेला सूर दिसला, अजितदादांनी शरद पवारांवर थेट टीका करणं टाळलं आणि त्यानंतर कुठेतरी सुरुवातीला हे बोलणं की मी बारामती लढणार नाही आणि त्यानंतर पहिल्याच लिस्टमध्ये अजित पवारांचं नाव येणं, यानंतर कुठेतरी बारामतीकरांच्या मनामध्ये हे अजितदादांनी मनामध्ये हे टाकण्याचा प्रयत्न केला का की मी नाही तर बारामतीमध्ये दुसरा माझ्याशिवाय कोण नाहीये, आणि ती सहानुभूती बारामतीकरांच्या मनामध्ये अजितदादांनी पेरण्याचा प्रयत्न केला का आणि त्याचाच फायदा अजितदादांना इथे झालाय का?
निश्चितपणे जी सहानुभूती जी आहे ती अजितदादांनी बारामतीकरांमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पण दुसरं कारण असं की लोकसभेमध्ये जर माझ्या उमेदवाराला पराभवाचा सामना करावा लागला किंवा मिठाचा खडा पडला तर मी निवडणूक लढवणार नाही असं अजितदादा त्यावेळी भावनेच्या भरात बोलले होते. मात्र त्यानंतर जे विरोधक आहेत शरद पवार गटाचे किंवा त्यांचे बंधू श्रीनिवास पवार यांनी असं म्हटलं होतं की दादा शब्दाचा पक्का आहे, त्यामुळे कदाचित अजित पवार जे आहेत ते आपल्या शब्दाला जागून विधानसभेमध्ये लढणार नाहीत आणि हा एक नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला जात होता की युगेंद्र पवार अजितदादा जे आहेत ते या निवडणुकीमध्ये लढणार नाहीत, त्यांच्याऐवजी युगेंद्र पवार यांच्या विरोधात जय पवार उमेदवार असतील असं म्हटलं जात होतं.
अजित पवार या निवडणुकीमध्ये लढणार नाही ते बाजूला राहतील असं वाटत होतं.
आणि त्यानंतर मग अजितदादांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे आग्रह धरला, जाहीर सभांमधून त्यांनी.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, आपण सगळं बघितलेलं आहे. खूप खूप धन्यवाद वसंतजी, तुम्ही या सगळ्या लाईव्ह मध्ये आलात आणि सगळे अपडेट्स दिलेत. आपण आता अविनाश थोरात यांच्याकडे जाणार आहोत, जे खरं तर ज्येष्ठ पत्रकार आहेत पुण्यातले आणि त्याच्याकडे आपण मगाचपासून अनेक अपडेट सुद्धा घेतो आहोत. अविनाश सर, स्वागत आहे तुमचं Mumbai Tak मध्ये. माझ्यासोबत माझी सहकारी पूजा सुद्धा आहे. आम्ही दोघं तुम्हाला या संदर्भातले प्रश्न विचारणार आहोत, पण सुरुवात करूया तुमच्यापासून. अजित पवार आता किंग मेकर ठरताना आपल्याला पाहायला मिळतात. अजित पवारांनी बारामतीचा गड राखलेला आहे आणि जवळजवळ आता जशी माहिती आहे ती आठव्या फेरीमध्ये अडतीस हजारांचा लीड आहे. दादा नेहमी म्हणतात की माझा लीड मोजायचा असतो, आता जो लीड असतो तो एक लाखाचा, तो अजित पवार पार करू शकतील का? आणि अजित पवार जर विजय झाले तर हा शरद पवारांना मोठा धक्का असू शकतो का?
खरं सांगायचं तर अजित पवारांचा पराभव हा शरद पवारांना धक्का मानता येणार नाही. याचं कारण बारामतीतील शेवटच्या सभेत आहे. बारामतीतील शेवटच्या सभेमध्ये आज शरद पवारांनी जर आपण पाहिलं तर दिलीप वळसे पाटील असतील, धनंजय मुंडे असतील, छगन भुजबळ असतील, सगळ्यांच्या भाषणामध्ये त्यांच्या विरोधात भाषण करताना पाडा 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 असं तीनदा म्हटलं होतं. त्यांना गद्दारांची सरदार गद्दार म्हटलं होतं. दिलीप वळसे पाटील यांना तर गणोजी शिर्के म्हटलं होतं. परंतु त्यांनी अजित पवार, आता अजित पवार खरं सांगायचं तर म्हणजे आता आपण की शरद पवारांच्या किंवा राष्ट्रवादीच्या मध्ये ह्या गद्दारांचे सरदार होते, पण त्यांच्या बाबत त्यांनी कुठल्याही प्रकारच्या अशा पद्धतीचं वक्तव्य केलं नाही. उलट पुढे जाऊन त्यांनी गेली पंचवीस वर्ष अजितच्या हातात सत्ता दिली आणि त्यामुळे बारामतीचा विकास झाला अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलं होतं. आणि यामुळे मला असं वाटतं की शरद पवारांच्या शरद पवारांचं काय माहितीये का, म्हणजे बारामतीच्या लोकांचं सांगतो, कारण माझा पूर्वीचा लोकसभा मतदारसंघ बारामती होता. बारामतीच्या लोकांना असं वाटतं की शरद पवार काहीतरी मेसेज देत असतात. म्हणजे खूप वर्षापूर्वीचा एक किस्सा सांगतो की विजय कोलते आणि दादा जाधवराव यांची लढत होती. विजय कोलते शरद पवारांकडून म्हणजे काँग्रेसकडून लढत होते आणि त्या सभेत आमच्या उरुळी कांचन नावाच्या गावामध्ये ती सभा होती. त्या सभेमध्ये शरद पवारांनी विजय कोलतेंसाठी खूप जोरदार भाषण केलं आणि त्यानंतर त्यांनी म्हणजे अगदी असं जाता जाता त्यांनी असं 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 करत ते गेले, म्हणजे असा असा हात फिरवला आणि त्यावेळी दादा जाधवराव यांचं चक्र हे चिन्ह होतं. तर त्या सभेत मी त्यावेळी लहान होतो, त्यावेळेस सगळे लोक म्हणाले की अरे आपल्याला दादांना चालवायचे. तर मी म्हटलं कसं काय, तर पवारांनी संदेश दिलेला आहे की चक्र चालवायचे म्हणून. तर मला असं वाटतं की बारामतीच्या सभेत अशीच चर्चा झाली की शरद पवारांनी संदेश दिला की अजितला निवडून आला तरी चालेल. तर त्याच्यामुळे तो शरद पवारांना धक्का आहेच, परंतु त्यांच्या मनातून मला असं वाटतं की धक्का नाही. दुसरी गोष्ट अशी आणखी होती की अजित पवारांची जी भाषणं झाली ना बारामती मतदारसंघामध्ये, तर ती मतदारसंघामध्ये भाषणं खूपच म्हणजे अगदी त्याला असं म्हणता येईल की म्हणजे त्यांचा तो कळच गाठला त्यांनी त्या भाषणांनी भावनिकतेचा. म्हणजे त्यांचं एक भाषण तर मी ऐकलं तर ते अगदी असं हसत हसत असं म्हणाले की अरे बाबांनो नका रे नका म्हणाले, पराभव करू नका, लई वंगाळ वाटतं पराभव झाला की. तर याचा अर्थ असा की अजित पवारांचं जे बदललेलं स्वरूप होतं ते लोकांना आवडलं आणि त्याच्यामुळे लोकांनी त्यांना मतदान केलं. तिसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की शरद पवारांनी जे भाषण केलं त्याच्यामध्ये ते म्हणाले की अजित अजितच्या हातात गेली पंचवीस वर्ष सत्ता होती, त्यांनी बारामतीचा विकास केला, आता नवीन पिढीच्या हातात सत्ता द्या. परंतु एका बाजूला कुठेतरी ते शरद पवारांचं वक्तव्य कॉन्ट्राडिक्टरी होतं. अजित पवार सातत्याने हेच म्हणत होते की आम्ही साहेबांना म्हणतोय की तुम्ही आता आराम करा, आम्हाला काम करू द्या. तर आमच्या नवी म्हणजे नवी पिढी म्हणजे शरद पवारांच्या दृष्टीने नवी पिढी अजित पवार आहे, तर त्यांच्या हातात ते सत्ता द्यायला तयार नव्हते. त्याच्यामुळे लोकांनीच ठरवलं की नाही आपण आता अजित पवारांच्या हातात सत्ता देऊ.
राहुल.
लोकांनी अजित पवारांच्या हातात सत्ता देऊ असं म्हटलेलं आहे, त्यामुळे सर आता जवळजवळ निकाल हाती आलेले आहेत, बारा साडेबारा झालेले आहेत, आता हाच ट्रेंड कायम राहील असं वाटतंय आणि maharashtra मध्ये सध्या तरी महायुतीचं सरकार येत आहे हे आपण बघतोय आणि तिकडे बारामतीमध्ये अजित पवार हे पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्याने निवडून येत आहेत हे सुद्धा स्पष्ट झाले. सर खूप खूप धन्यवाद या लाईव्ह मध्ये सहभागी झाल्यामध्ये बद्दल. तर आम्ही या लाईव्हच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न केला की कशा पद्धतीनं बारामतीमध्ये अजित पवारांनी त्यांचा जो गड आहे तो राखायचा प्रयत्न केलेला आहे आणि आता खरी राष्ट्रवादी कोणाची याचं सुद्धा चित्र या सगळ्या निकालामधनं स्पष्ट होणार आहे. आज दिवसभरामध्ये सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार, त्यामुळे Mumbai Takla सबस्क्राईब केलं नसेल तर ते करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला या संदर्भातले सगळे अपडेट्स मिळतील. हे लाईव्ह बघितलं त्याबद्दल धन्यवाद.